स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या लाईव्हला सगळ्यांनी लवकर. चाय नाश्ता झाला का? कमेंट करून सांगा. लाईव्हवर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण आज आलोत बाहेर. या लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला आपल्या.
मागच्या कॅमेऱ्याला दाखवून दे ना जरा, आता जास्त दिसतंय भारी.
आधी थांबा ना, माझं तरी बघू द्या आधी.
अरे आधी मागचं दाखव ना, लय भारी दिसतंय ना. हा, हे बा. हे लोकल आलेलं दाखव.
हे बघा, इकडं लोकल आहे. आज आम्ही बाहेर आलोत मुंबईला. मुंबई हवे आहे. लाईक करा लाईव्हला, सपोर्ट करा आपल्या लाईव्हला सगळ्यांनी. या लवकर. आज तुमचंच आलं बाबा तोंडात, सपोर्ट करा. बघा आभाळ कसं दिसतंय. लाईक करा, लाईक करा सर्वांनी. स्वागत आहे लाईव्हला. हे बघा ना हो, कसं दिसायला आभाळ.
काय सुंदर कसं दिसतंय ना, हे सुंदर दिसतंय. थांब.
स्वागत आहे सगळ्यांचं. ठेवा ना खिशात हे.
अरे काय येड लागले का?
काय होतंय? स्वागत आहे लाईव्ह वरती. चला लवकर लवकर या लाईव्हला सगळ्यांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना. तर बघू शकता आभाळ किती सुंदर दिसतंय बघा ना. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह तुम्ही पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. बघा आभाळ किती छान दिसतंय, खूप मस्त, एकदम सुंदर. लाईव्ह लाईक करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा. काय चाललंय बाकी? नाश्ता झाला का सगळ्यांचा? कमेंट करून सांगा लाईव्हला पटापट. तर म्हणलं चला आले बाहेर तर थोडासा लाईव्ह घेते, बघू आपली युट्यूब फॅमिली लाईव्हला येते का. स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक केलं, thank you. बरेचसे जण युट्यूब फॅमिली अजून लाईव्हला आले नाहीत. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा लाईव्हला. ए मुंबई है, मुंबई, मुंबई से लाइव चालू है. देखो मुंबई का नजारा कितना अच्छा है. ये देखो बादल. लाईक करा लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी, चॅनल सबस्क्राईब करा. हॅलो हॅलो, हाय सबको. आणि बघा गाड्या पण चालू आहेत, बघू शकता तुम्ही. बाहेर आलो होतो आम्ही आज मुंबईला, म्हटलं चला थोडा लाईव्ह तरी लावूया, बघू आपली युट्यूब फॅमिली लाईव्हला येते का. तर लाईक केलं, thank you. आणि ह्या साईडला रेल्वे स्टेशन पण आहे, पण अजून ट्रेन आली नाहीये. ट्रेन आल्यावर दाखवू आपण तुम्हाला ट्रेन पण.
लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. मराठी हिंदी में कमेंट कीजिए आप सब जन लाईव्ह को. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा लाईव्ह मध्ये. लाईक डन करो सब जन जल्दी जल्दी. स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Like केलं, धन्यवाद. स्क्रीनला टच करून लाईव्हला लाईक करायचंय सर्वांनी आणि चॅनलला सबस्क्राईब.
या या ठिकाणी काम करतो आलंय.
चला ना पुढं मग.
आहे का?
हा, हे काय 59, 59, 59. चला लवकर, आता आम्ही चाललो, आता आम्ही घरी जाणार आहे. लाईक डन करा लाईव्हला सगळ्यांनी आणि चॅनल सबस्क्राईब करा आपलं नवीन असताना तर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल मध्ये. पॉकेट ठेवा ना तिथं पॉकेट.
100चे होतेत का?
बघू ना, होते ना, थांबा जरा. 30 मिनिटं तरी होऊ द्या आता, थांबा. लाईक करा, लाईक करा. नुसतं लाईव्ह बघू नका, तर लाईव्हला लाईक पण डन करा सर्वांनी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हाय, हॅलो हॅलो. हे बघा, ही आहे डब्बा गाडी. लाईक डन करा. लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं. हाय दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्ह वर. ही बघा ट्रेन. स्वागत आहे, स्वागत आहे. स्क्रीनला टच करून लाईव्हला लाईक करा सर्वांनी. खूप छान असा नजारा इकडं व्हिडिओ काढायसाठी. मुंबईला आलो होतो आम्ही, थोडं काम होतं त्यासाठी. लाईक डन करा, कारण बरेचसे आपले युट्यूब फॅमिली बोलतात मुंबईचा नजारा दाखवा, मुंबई कशी आहे दाखवा. चला म्हटलं मुंबईला आले दाखवते थोडस, पण लाईव्हला अजून कोणी आलंच नाहीये. लाईक डन करा सगळ्यांनी लाईव्हला. आपला लाईव्ह नसतो या टायमाचा, पण म्हटलं चला थोडासा लाईव्ह घेऊ बघू आपण. Hi hi hi. Super chat करा लाईव्हला सगळ्यांनी. हॅलो, स्वागत आहे तुमचं. चहा पाणी झाला का दादा? मराठी में कमेंट करा सगळ्यांनी, मराठीमध्ये, मराठी हिंदीमध्ये कमेंट करा, तुम्हाला रिप्लाय देईन मी. इंग्लिशमध्ये नका करू, सॉरी इंग्लिशमध्ये करणाराला. आभाळ बघा किती छान दिसतंय, किती मस्त दिसतंय बघा आभाळ.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये फॅमिली. स्क्रीनला टच करून लाईव्हला लाईक करा सर्वांनी. स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली? स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर या लवकर लवकर लाईव्हला. आम्ही बाहेर आलो होतो आज मुंबईला, म्हणलं चला आपण मुंबईहून लाईव्ह चालू करूया. आपली युट्यूब फॅमिली येईल लाईव्हला. तर अजून तर कोणी आलं नाही लाईव्हला. लाईक डन करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असला तर.